बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे यंदाच्या इलेक्शनचा हॉट टॉपिक. इथं उमेदवार कोण याची चर्चा झाली, मग उमेदवार ठरल्यावर चर्चा झाली, मग उमेदवारांनी अर्ज भरले तेव्हा चर्चा झाली आणि प्रचाराचा नारळ फोडला तेव्हा तर विषयच नाही, प्रचंड चर्चा झाली. आता बारामतीबद्दल एक नवी चर्चा होती, विषय आहे चिन्ह. त्याचं झालं असं की बारामतीतून अर्ज भरलेले अपक्ष उमेदवार सोयल शेख यांना चिन्ह मिळालंय ट्रम्पेट, ज्याचं भाषांतर होतंय तुतारी. हा मग त्याच्यात काय एवढं, असे चिन्ह मिळतातच की. अहो हो मिळतातच की, पण राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि शेख यांना चिन्ह मिळाले ट्रम्पेट, पण त्याचं भाषांतर होतंय तुतारी. या चिन्हामुळं काय फरक पडतोय? एका वाक्यात सांगायचं तर याआधी चर्चेतही नसणाऱ्या शेख यांनी आता स्टेटमेंट केलंय, 1 लाखानं बारामतीतून निवडून येऊ. त्यांचा कॉन्फिडन्स वाढलाय तो चिन्हामुळं. अपक्ष उमेदवारांचा कॉन्फिडन्स आणि पक्षाच्या उमेदवारांचे टेन्शन फक्त चिन्हामुळेच वाढतं का? तर नाही, चिन्हापेक्षा डेंजर विषय असतोय नावाचा. आता नुसतं समजा तुमच्या मतदारसंघात रोहित शर्मा नावाचा उमेदवार आहे, त्याचा फुल ताकद लावून प्रचार सुरू आहे, दिवसातनं 50 वेळा रोहित शर्मा नाव कानावर पडतंय. उदाहरणावरून अपोजिट उमेदवार डोक्यात आला असेलच, पण तुम्ही मतदान करायला गेलात आणि EVM वर रोहित शर्मा हे नाव 3-4 उमेदवारांचं दिसलं तर तुमचा रोहित शर्मा कोण हा विचार करेपर्यंत दुसऱ्याच रोहित शर्माच्या नावापुढचं बटन दाबू शकताय आणि अपोजिट उमेदवार निवडून येऊ शकतोय किंवा मतं तरी खाऊ शकतोय. चेष्टा म्हणून हलक्यात घेऊ नका. रायगडमध्ये 3 Sunil Tatkare EVM वर दिसले होते. यंदाही Anant Geete नावाचे 2 आणि सुनील तटकरे नावाचे अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. सारखं चिन्ह, सेम किंवा सारखं नाव या गोष्टी लय डीपमध्ये डॅमेज करू शकतात. बऱ्याचदा तर विरोधकांकडूनच या गोष्टी पेरल्या गेल्याचे आरोपही होतात. पण हा डुप्लिकेटचा पॅटर्न असतोय काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. नमनाला घडाभर तेल वाहून झाल्यानं आता थेट विषयावर येऊ. चिन्हांचं प्रकरण नंतर बघूच, पण याआधी बघू एकसारखी नावं असलेले उमेदवार रिंगणात येण्याबद्दल. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत रायगडमधून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत Anant Geete. गीते हे रायगडचे 2 टर्म खासदार, त्यामुळं सगळ्यांना माहीत असलेले. पण रायगडमध्ये यंदा Anant Geete या नावाचे एकूण 3 उमेदवार उभे आहेत. एक Anant Geete ठाकरे गटाचे तर दुसरे 2 अपक्ष. याच रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत Sunil Tatkare. तटकरे हे विद्यमान खासदार, पण त्यांना जसं गीतेंचं आव्हान आहे तसंच अपक्ष उमेदवार असलेल्या सुनील तटकरे यांचं सुद्धा. कारण काय, तर नाव एकसारखं असणं.
बरं, विषय फक्त रायगड पुरताच मर्यादित आहे असं नाही. अमरावतीमध्ये तर डेंजर ट्रिप झालेली. तिथं काँग्रेसचे उमेदवार आहेत बळवंत वानखेडे, पण इथून बळवंत वानखेडे नावाच्या आणखी एका उमेदवाराचा अर्ज दाखल झाला. लढाई काठावर आलेली असल्यानं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं टेन्शन वाढलं. त्यांनी या डमी बळवंत वानखेडेंना काढलं शोधून. मग असं सांगण्यात आलं की लोकसभा निवडणूक लढवतोय याची या डुप्लिकेट बळवंत वानखेडेंना आयडियाच नव्हती. शासकीय योजनेतून कर्ज उपलब्ध करून देतो असं आमिष दाखवून काही कार्यकर्त्यांनी त्यांना अर्ज दाखल करायला लावला होता. शेवटी या डमी बळवंत वानखेडे यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतला आणि काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंनी सुटकेचा निश्वास सोडला. पण हा डमी उमेदवाराचा पॅटर्न आला कुठून? तर कन्फर्म उत्तर मिळत नाही, पण माहिती असलेली लोक म्हणतात हा पॅटर्न रायगडचा, आत्ताचा नाही, अगदी 1991 पासूनचा. तेव्हा हा कुलाबा मतदारसंघ होता. सामना होता AR Antule विरुद्ध शेकापचे दत्ता पाटील. या निवडणुकीत दत्ता पाटील नावाचे आणखी दोन उमेदवार होते. अंतुलेंनी 39,000 मतांनी विजय मिळवला, पण डमी दत्ता पाटील यांना 15,645 मतं मिळाली होती. 1996 मध्ये इथे दत्ता पाटील नावाचे 4 उमेदवार उभे राहिले आणि यामुळं ओरिजिनल दत्ता पाटील तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. 1998 मध्ये शेकापच्या रामशेठ ठाकूर यांना अपक्ष राम ठाकूर यांचा फटका बसलेला. 2004 मध्ये अलिबाग विधानसभेत मीनाक्षी पाटील नावाच्या 4 उमेदवार होत्या. त्यामुळं 2 वेळा स्टँडिंग आमदार असलेल्या शेकापच्या मीनाक्षी पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. या डमी उमेदवारांच्या रायगड पॅटर्नचे दोन खतरनाक किस्से म्हणजे 2004 आणि 2014ची लोकसभा. 2004ला काँग्रेसचे AR Antule विरुद्ध शेकापचे विवेक पाटील असा सामना होता. काँग्रेसचे AR Antule 31,000 मतांनी जिंकले आणि रिंगणात अपक्ष AR अंतुलेही होते. त्यांना मतं मिळालेली 23,771. एखाद्या डमी उमेदवारानं मिळवलेल्या मतांची ही सगळ्यात मोठी आकडेवारी असल्याचं सांगण्यात येतं. एवढं ऐकून तुमच्या डोक्यात आला असेल, हे डमी उमेदवार फक्त मतं खातात, यांच्यामुळे रिझल्टवर कुठं फरक पडतोय? तर हा आहे गैरसमज, जो मोडून काढायला ऐकावा लागतोय किस्सा 2014च्या लोकसभेचा. रायगडमध्ये राष्ट्रवादीचे sunil tatkare विरुद्ध शिवसेनेचे Anant Geete अशी निवडणूक झाली. गीतेंनी बाजी मारली, पण किती मतांनी? तर फक्त 1944. शेकापचे रमेश कदमही रिंगणात होते, त्यांनीही 12,000 मतं घेतलेली. पण राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना फटका बसला तो अपक्ष सुनील तटकरेंचा, कारण डिट्टो नाव असणाऱ्या अपक्ष sunil tatkare नावाच्या उमेदवारांनी 9,849 मतं घेतली होती. त्यांनी ना प्रचार केला ना सभा घेतल्या, पण 10,000ला जरा कमी मतं खाल्ली आणि तटकरेंचा विजय थोडक्यात हुकला. 2019 मध्येही रायगडमधून सुनील सखाराम तटकरे आणि सुनील पांडुरंग तटकरे या दोन अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले. त्यांनी जवळपास 14,000 मतही घेतली आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील दत्तात्रय तटकरे यांनी 31,000 मतांनी एक हाती बाजी मारली.
या डमी उमेदवारांचा फटका कसा बसतो? नाव सेम दिसत असेल म्हणून देत असतील लोक मतं, तर एवढं सोपं नसतंय. डमी उमेदवार हाऊस म्हणून उभे राहत नाहीत. असं सांगण्यात येतं की त्यांना विरोधकांचं बळ असतं, विरोधकांच्या आयडिया असतात, त्यामुळं ते पद्धतशीर गेम करतात. म्हणजे कसं, तर राष्ट्रवादीचे खासदार sunil tatkare Raigad मतदारसंघात sunil tatkare याच नावानं ओळखले जातात. पण 2014ला त्यांचं EVM वर नाव होतं तटकरे सुनील दत्तात्रय. तर अपक्ष अर्ज भरणाऱ्या उमेदवारांनी अर्ज भरतानाच sunil tatkare या नावानं भरला आणि EVM वर सुद्धा हेच नाव आलं. लोकांनी चिन्ह बघितलंच नाही आणि अपक्ष सुनील तटकरेंना फक्त गैरसमजातून मतं दिली. राष्ट्रवादीचे तटकरे फक्त 2000च्या फरकानं हरले. शिवसेनेच्या अनंत गीतेंनी बाजी मारली. या डमी सुनील तटकरेंबद्दल राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार सुनील तटकरेंनी bolbhiduच्या जाहीर सभा कार्यक्रमात एक किस्सा सांगितलेला. हे उमेदवार श्रीवर्धनचे होते, दापोलीचे होते. त्यांनी या उमेदवारांना फॉर्म भरल्यानंतर जे नेऊन ठेवलं ते निकालापर्यंत बाहेर आणलंच नाही. थोडक्यात काय, तर लढत काट्यावर येते, मतविभाजन गरजेचं असतं, तेव्हा एकाच नावाचे अनेक उमेदवार हा निवडणूक जिंकायचा बिनतोड पॅटर्न कामी येतो. प्रचारात लोकांपर्यंत नाव पोहोचलेलं असतं, कामामुळं नाव ऐकलेलं असतं, त्यामुळं चिन्ह बघायच्या आधीच नाव बघून लोक बटण दाबतात आणि डमी उमेदवारांची चांदी होऊन जाते. फक्त मशीनवर नाव कसं टाकायचं हा गेम महत्वाचा असतो. त्यामुळं कित्येकदा विरोधक हा डमी उमेदवारांचा पॅटर्न वापरतात. असाच गेम असतो चिन्हांचा. राष्ट्रीय पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष यांची चिन्ह नक्की असतात, पण अपक्ष उमेदवार किंवा या डमी उमेदवारांना चिन्ह मागता येतं फॉर्म भरताना. आता एकसारखी दिसणारी, एकसारखी नावं असणारी चिन्ह असतात, मग या चिन्हांची मागणी डमी उमेदवारांकडून केली जाते. मशालसारखी दिसणारी पणती, मोटारगाडीसारखा दिसणारा रोड रोलर, कमळासारखं दिसणारं फुल, काय वासरू, चरखा अशी कित्येक चिन्ह सुट्टीच नाही. चिन्ह येतंय 10 दिवस आधी, त्याचा प्रचार करायला मिळत नाही वेळ. इकडं पक्षाचा उमेदवार आपलं चिन्ह कोणतं हे सांगू सांगू दमतोय, पण प्रत्यक्ष मतदान करायच्या वेळी अर्ध्या मिनिटात हा हे सेमच दिसतंय की असं म्हणत कार्यक्रम होऊन जातो. सर्वे, लोकांची मतं, वातावरणाचा अंदाज आणि सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया या सगळ्या गोष्टी सांगणारे चाणक्य आजूबाजूला असतील, पण विरोधकाच्या सेम नावाचा उमेदवार हुडकून त्याचा अर्ज दाखल करून त्याला मैदानात उतरवणं एखाद्याला जमलंच तर तो खरा वाचतात. आणि विरोधकांनी डाव टाकला नाही तरी आपलं आणि उमेदवाराचं नाव सेम आहे म्हणून स्वयंस्फूर्तीनं जो अर्ज भरतो त्या उमेदवाराकडं भावी राजकीय विश्लेषकांनी क्लास लावावा आणि फेमस कसं व्हावं यासाठी ऑरीने पण, कारण ही सारख्या नावाच्या डुप्लिकेट उमेदवारवाली गेम डाव फिरवण्याचा बिनतोड पॅटर्न आहे. सारख्या नावांचे आणि सारख्या चिन्हांचे तुम्हाला माहीत असलेले किस्से कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.